तर आपल्या घरामध्ये देवी विराजमान झालेली आहे आणि आज पहिली माळ आहे. तर देवीचं रूप आहे शैलपुत्री आणि आजचा रंग आहे पिवळा. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा, स्किप न करता. आज पहाटेच 5 वाजता मॉर्निंग वॉकला गेलो तर पाटाचं पाणी अशा पद्धतीने रंग भरलेले होते. पाटाच्या पाण्यामध्ये निळसर आकाशी असे रंग सृष्टीमध्ये भरलेले होते. तर खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आता इथं आलेली आहे देवीची ज्योत. तर मोहटा देवीवरून रात्री मुलं ज्योत आणण्यासाठी गेले होते आणि आता लवकरच 5:30 वाजता ते ज्योत घेऊन आपल्या परिसरामध्ये आलेले आहेत. तर ही ज्योत यांनी रात्रभर पायी चालून आणलेली आहे आणि आता ही ज्योत रस्तापूरला देवी बसवायला यांना लावायची आहे. तर अशा पद्धतीने दरवर्षी ज्योत आणत असतात. तर इथं आम्ही गिरणी स्वच्छ करून आणि नवरात्रीचं फराळाचं दळण्यासाठी एकदम सज्ज झालेलो आहोत. तर इथं फराळाचं दळण सुरू आहे आता. तर इथं भगर टाकलेली आहे गिरणीमध्ये आणि सकाळी सकाळी आम्ही काढत आहोत इथं दळण. तर रात्री आपण इथं दरवाजामध्ये तांदळामध्ये कापूर ठेवलेला होता. तर आज सकाळी हा कापूर आपण अशा पद्धतीने उंबऱ्यावर जाळलेला आहे आणि पितरांना प्रार्थना केलेली आहे. आमच्या घरामध्ये सदैव तुमचा आशीर्वाद असू द्या, आमच्या घरामध्ये सदैव तुमची छाया असू द्या. क्षणभर विचार केल्यास या विश्वामध्ये रंगच नसते तर रंगांनी नटलेली सृष्टी, तिचे सौंदर्य पाहताना मिळणारा आनंद हरवला असता. सूर्योदय सूर्यास्त तोच असला तरी आकाशाच्या कॅनव्हासवर रोज वेगळे चित्र रंगवले जाते. छोटे फुलं, प्राणी, पक्षी, कीटक, किडे बारकाईने पाहिले तर रंगांची उधळणच दिसते. सारा निसर्ग भरभरून आपल्या जीवनात रंग भरू पाहतोय.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आता 11:15 वाजलेले आहेत आणि आम्ही करत करत आहोत इथं घट बसवण्याची तयारी. तर सर्व काही जमा केलेलं आहे, शेतातून वावरी आणलेली आहे आणि सर्व जमा केलेलं आहे. तर घटासाठी भांडही आणलेलं आहे आणि आता मुहूर्त आहे आज 11:45 ते 1:15 वाजेपर्यंत, 1:25पर्यंत. तर आपण आता या वेळेमध्ये घट बसवणार आहोत ना. तर आम्ही कशा पद्धतीने घटस्थापना करतो हे आता तुम्हाला मी दाखवते. यामागंही आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आम्ही कशी घटस्थापना करतो, पण आता आज पण तुम्हाला मी दाखवते आम्ही केलेली घटस्थापना. तर आत्ता घटात पेरण्यासाठी आपण घेतलेले आहे 5 धान्य. तर त्यामध्ये आहे गहू, हरभरे, जवस, करडई आणि तर मूग पण यामध्ये आपल्याला पेरायचे. तर असे 5 धान्य आपल्याला यामध्ये घ्यायचे. आणि ही शेतातून आणलेली आहे वावरी. तर ही जशी शेतातून आणली तशीच आपल्याला भांड्यामध्ये टाकायची आहे. आणि आम्ही घेतलेलं आहे इथं भांडं, घटाचं भांडं. तर हे कुंभाराकडं आपल्याला बनवून मिळतं. तर दरवर्षी मी या घटाच्या भांड्यामध्येच घट बसवत असते. तर यंदा आम्ही हे नवीन घेतलेलं आहे. तर आमचं मागचं भांडं 4-5 वर्ष गेलं आम्हाला, पण थोडंसं फुटल्यामुळं मी ते वापरलं नाही. तर आता नवीन घेतलं आहे आणि हा आहे घट. तर हा आपल्याला कुंभारबाबाने आणून दिलेला आहे. आणि आजचा नैवेद्य आहे तूप आणि आपण जे फराळ करणार आहोत ते ठेवणार आहोत आपण देवीला. आणि आज घालायची आहे विड्याच्या पानांची माळ. तर अगोदर आपल्याला घटाच्या भांड्यामध्ये माती टाकून घ्यायची आहे आणि वावरातली माती जशी आहे तशीच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची, चाळगाळ या मातीची करायची नाही. आणि यामध्ये सर्व धान्य आपल्याला एकत्र करून पेरून घ्यायचे. तर पुन्हा एक मातीचा थर आपल्याला यावर द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एक मातीचा थर द्यायचा आपल्याला. तर आपलं धन आहे ना खूप छान असं उगवतं.
आणि यावर पुन्हा पेरायचं आहे आपल्याला धान्य. तर धान्यामध्ये आम्ही गहू जास्त घेतलेले आहेत, तर गहू पटकन उगवतात आणि पटपट पण वाढतात आणि धन खूप भारी असं येतं. आणि याच्यावर पुन्हा आपल्याला आता वावरी टाकायची आहे.
बस होईन का टाकू?
हां, बस बस. तर हे घटाचं भांडं आम्ही या ताटामध्ये ठेवलं आहे, कारण ते पाझरतं, खापराचं असल्यामुळे पाझरतं, तर त्यामुळं त्या खाली ताट ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने वरून पण आपल्याला छान असं धान्य पेरून घ्यायचं आहे. तर घटासाठी आपल्याला इथं आता जागा करून घ्यायची. तर आपल्याला या प्लेटीमध्ये अष्टदल कमल काढून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आता दिवा. तर काही काही भागामध्ये या घटावर नारळ ठेवण्यात येतं, पण आमच्या भागामध्ये आम्ही याच्यावर नारळ ठेवत नाही, असाच घट बसवतो. तर आता ज्योती करत आहे इथं घट तयार. तर घटामध्ये आपल्याला हळदी कुंकू, सुपारी, रुपयाचं नाणं, 1 रुपयाचं नाणं टाकायचं.
खाली पाटी नाही टाकायची.
तर या पानांना घेतलेलं आहे हळदी कुंकू लावून. तर आता आपल्याला हे घटामध्ये अशा पद्धतीने ठेवायचे आहेत पानं. तर काही काही ठिकाणी या पानांवर नारळ ठेवलं जातं आणि कलश तयार केला जातो. तर आमच्या भागामध्ये फक्त पानं ठेवायचीच पद्धत आहे, आम्ही यावर नारळ ठेवत नाही आणि कलश पण ठेवत नाही घटाचा. तर अशाच पद्धतीने हा घट आम्ही बसवत असतो. घट पण कोरा असतो, त्यामुळं त्यातून पाणी पाझरतं. तर घटाला थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातल्यावर ते धान्य घटामधलं सडून जातं. तर आपल्या इथं देव आहे, देवघरातच आपण घट बसवणार आहोत. तर अशा पद्धतीने ही घटाला इथं जागा केलेली आहे.
तर आपल्याला इथं देवघरातच आपले टाक ठेवायचे आहेत. तर हे जे 5 टाक असतात देवीचे, देवांचे, ते सर्व टाक आपल्याला या विड्यावर असे मांडायचे आहेत. तर हे स्थापन केल्यावर हे पुन्हा उचलायचे नाही. तर हे 9 दिवस आपल्याला हे टाक धुवायचे नाही, याला आंघोळ घालायची नाही, तर फक्त या देवांची पूजा करायची. तर हे आता देवीजवळ बसलेले आहेत हे सर्व देव, तर त्यामुळं आपल्याला आता 9 दिवस हे देव धुवायचे नाही. तर मोहोट्याच्या देवीचा छोटासा फोटो आहे आमच्याकडं, तर तो पण आम्ही ठेवलेला आहे आणि त्यालाही आता एक विडा ठेवूया. आणि आपल्याला घटाला अखंड नंदादीप लावायचा आहे. तर मोठा दिवा घेतलेला आहे, तर त्याखाली अष्टदल कमल काढून घेतलंय आणि मोठी वात केलेली आहे. तर आपल्याला हा दिवा एकदा लावल्यावर 9 दिवस हा दिवा विझू द्यायचा नाही. तर देवीला ऊद खूप प्रिय असतो, तर आपण आता इथं ऊद पेटवणार आहोत. तर अशा पद्धतीने हा ऊद आणलेला आहे. तर नवरात्रीमध्ये रोज आपण उदाचाच धूर करायचा आणि उदानीच आरती ओवाळायची देवीला. तर अशा पद्धतीने आपल्याला हा ऊद देवीसमोर जाळायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुर दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निलाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण विलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगी गुणत्व प्रकृती स्वभाव करोणी यज्ञं सकल परस्मै नारायण. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. अंबे माता की
जय.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आम्ही केलेली आहे घटस्थापना. तर आता देवी झालेली आहे आपल्या घरामध्ये विराजमान आणि 9 दिवस आपल्याला देवीचं संपूर्ण असे विधिवत पूजा, नैवेद्य आणि माळी हे सर्व काही करायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.